Prashant Thakur sir.
अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातल्या तांबाटी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये टाटा कॅन्सर हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या साठी शासनाच्या माध्यमातून 25 एकर जागा ही त्यांना देण्यात आलेली आहे. एक चांगला प्रकल्प त्या ठिकाणी होतोय. मात्र या ठिकाणी असलेली जी आदिवासींची घरं आहेत, या आदिवासींची घरं तिथून काढून टाकतंय शासन, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे तांबाटी ग्रामस्थांच्या शेतीसाठी जाण्या येण्याचे जे रस्ते होते हे रस्ते सुद्धा या प्रकल्पामुळे बंद होणार आहेत. त्यांना काहीतरी पर्यायी मार्ग हे काढून देणं आवश्यक होतं. तर त्यामुळे असा पर्यायी रस्ता आणि आदिवासी बांधवांच्या घरांचं पुनर्वसन हे करण्याच्यासाठी शासनानं निर्देश द्यावेत अशी मी आपल्याला या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करतो.
केळकर साहेब.